नमस्कार मंडळी, मी दुर्गा. माझ्या Durga Rodge या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वत्र नवरात्र उत्सवाचं मंगलमय असं पर्व सुरू आहे. देवीची आराधना करत घटस्थापना करण्यात आली आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये देवीचे पाठ करण्यात येत आहेत, देवीच्या आरत्या म्हटल्या जात आहेत, देवीला वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जात आहेत. मात्र या नवरात्र उत्सवामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती तुम्हाला माहिती आहे का? याच विषयी आज आपण बोलणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवरात्र उत्सवामध्ये सर्वात महत्त्वाचे असते ती घटाला अर्पण करण्यात येणारी माळ. 9 दिवसांच्या 9 माळी. पूर्वी खेडोपाडी नवरात्र उत्सवामध्ये घटाला वेगवेगळ्या माळी अर्पण केल्या जात होत्या. त्या गोष्टींची जमवाजमव करत दररोज फुलांची, पानांची अशी माळ अर्पण करण्यात येत होती. मात्र आज शहरामध्ये बिझी स्केड्यूल असेल किंवा वर्किंग वुमन असतील त्यांना या गोष्टी करणं थोडंसं कठीण जातं. मात्र यासाठी एक माळीणबाई आहेत की ज्या गेल्या अनेक वर्षांपासून अविरतपणे नवरात्र उत्सवामध्ये माळी पोहोचवण्याचं काम करतात. ज्यांच्या घरी नवरात्र आहे, त्यांनी घटस्थापना केली आहे आणि त्यांना माळींची गरज आहे, अशा ठिकाणी या माळी पोहोचवत असतात. आणि फक्त 50-60 घरं नाही बरं, संपूर्ण गावामध्ये फिरून ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्यांना या माळी पोहोचवण्याचं काम करतात. भल्या पहाटेपासून त्यांचं हे काम सुरू होतं आणि अगदी सकाळी लवकर आपल्या हातामध्ये या माळी पडतात. त्यामुळे ही आपली नवरात्र उत्सवाची पूजा ही निर्विघ्नपणे पार पडते. तेव्हा आज या कार्यक्रमामध्ये आपण भेटणार आहोत राहुरी शहरामधील माळीणबाई म्हणजे आपल्या लाडक्या लघेताईंना. चला ताई, नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा नवरात्राच्या विषयी.
तर आपल्या माळीणबाईंचं नाव आहे सविता राजेंद्र लघे.
हो.
तर तुम्ही ही जी सेवा देताय नवरात्र उत्सवामध्ये ती किती वर्षापासून देताय आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
खूप आनंद वाटतो. 10-12 वर्षे झाले मी जशी माळ घालते देवीची. देवीची सेवा केल्यापासून सगळ्या घरामध्ये व्यवस्थित वाटतं.
म्हणजे तुमची कितवी पिढी आहे, म्हणजे तुमचे सासू सासरे?
हो. माझे सासू सासरेपासून चालू आहे आमचं माळीचं काम.
म्हणजे आणि राहुरी शहरामध्ये तुम्ही कुठे कुठे माळी पोहोचवता, म्हणजे किती घरी माळी पोहोचवता?
राहुरी शहरामध्ये खूप असे 350 घरं आहे माझ्याकडं. तेवढे कोरडेचा मळा पूर्ण अख्खे राहुरी शहरात पूर्ण कुकुल कॉलनी ते माझ्याकडे आहे पूर्ण.
तर बरं का मंडळी, 1-2 नाही तर जवळपास 350 ते 400 घरी त्या माळी पोहोचवण्याचं काम करतायत. ताई, नवरात्र उत्सवामध्ये आपण 9 दिवस माळी अर्पण करतो, तर त्या कोणत्या कोणत्या माहिती थोडी सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
पहिल्या दिवशी नागिलीच्या पानाची असती, दुसऱ्या दिवशी झेंडूच्या पानाची, नंतर तुळशीची, बेलाची, जास्वंदाची, तरवडाची, बकानाची वेगवेगळ्या माळी तयार करतात 9 दिवस.
अतिशय सुंदर अशी माहिती ताईंनी सांगितली. वेगवेगळ्या फुलांची, पानांची माळ आपण घटाला अर्पण करतो. काही काहींचे तर नावं पण आपल्याला माहिती नसतात. तर बघा मंडळी, अशा पद्धतीनं नवरात्र उत्सवामध्ये 8 दिवस आपण घटाला माळी अर्पण करतो आणि 9व्या दिवशी कुंकुमार्चन केले जाते आणि ताई संपूर्ण गावामध्ये माळी पोहोचवण्याचं काम करतात. एक प्रकारे ज्यांच्या ज्यांच्या घरी त्या माळी पोहोचवतात त्यांच्या नवरात्र उत्सवामध्ये या माळीणबाईंचा म्हणजे लघेताईंचा मोठा हातभार लागतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि माझ्यासारख्या काही वर्किंग वुमन असतील ज्यांना हे गोष्टी शक्य होत नाही, त्यांची धावपळ तर ताईंमुळे खूप कमी होते आणि निर्विघ्नपणे हा नवरात्र उत्सव हा साजरा केला जातो. थोडक्यात काय की जेव्हा ताई आपल्याकडे माळी पोहोचवतात तेव्हा सर्व सोपस्कार करत सर्व विधिवत पद्धतीनं नवरात्र उत्सवामध्ये देवीची पूजा तर होतेच, पण मनशांती देखील लाभते. तर लघेताईंनी आज आपल्याला खूप छान अशी माहिती सांगितलेली आहे. खरं तर ही व्हिडिओ बनवण्याचा हाच उद्देश होता की आजची जी यंग जनरेशन आहे त्यांना या गोष्टी कळाव्यात, ही भारतीय संस्कृती कळावी, यासाठीच हा व्हिडिओ मी बनवला होता. तर ताई, तुम्ही जी अविरतपणे माळ पोहोचवण्याचं काम करताय नवरात्र उत्सवामध्ये, ही सेवा तुमच्या हातून अशीच अविरतपणे घडो ही आई जगदंबे चरणी आम्ही प्रार्थना करतो. आणि कोणाला जर माळी हव्या असतील नवरात्र उत्सवामध्ये तर लघेताईंचा म्हणजे आपल्या माळीणबाईंचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी रहा. धन्यवाद.